शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आजचं जे लोडिंग चाललेलं आहे श्री प्रवीण आडसूळ सर, ग्रामसेवक गोळेवाडी फलटणसाठी. सरांनी आता जो गोळेवाडी ग्रामपंचायत पुनर्वसन झालेलं आहे, गोळेवाडीचं जे पुनर्वसन झालेलं आहे त्या गावामध्ये फळबाग योजनेसाठी सरांनी फळझाडं जी घेतलेली आहे त्यामध्ये बुटकी लोटन, मलेशियन डॉर्फ, त्याचबरोबर तैवान पिंक पेरू जो वर्षभर उत्पादन देतो, एका झाडाला आपल्याला 40-45 किलो माल येतो. ही जी रोपं आहेत ही लावल्यापासून अगदी 4 ते 5 महिन्यात उत्पादन चालू होतं आहे आणि क्लोनचं रोप असल्यामुळं जमिनीत लागले की झपाट्यानं वाढते. आता लागवड अंतर असतं 8 बाय 5, एकरामध्ये 1000 रोपं. महाराष्ट्रात आपली 60,000 एकर लागवड आहे हिची. आणि पेरूचं वैशिष्ट्य म्हणजे खायला पेरू एकदम सॉफ्ट, जसं आपण कवळं मक्याच कणीस खातो त्यांना रोप बदला, ते रोप बदला, हे रोप बदला, अहो हे द्या इकडं. तर शेतकरी बंधू, आता ही जी रोपं आहेत ही रोपं जर म्हणलं तर क्लोनची असल्यामुळं जमीन लागली की फास्ट वाढतात आणि आपल्याला उत्पादन चांगलं मिळते. लागवड अंतर ज्यावेळी आपण 8 बाय 5 करतो, एकरामध्ये 1000 रोपं बसतात. लावल्यापासून आपल्याला 8व्या 9व्या महिन्यातच पेरू एक झाड आपल्याला उत्पादन 40-45 किलो देते. एकरातून उत्पादनाचा बेस बघितला तर सरासरी 8 ते 10 लाख रुपयेचं उत्पादन एकरातून मिळते. पेरू हे बारामाही पीक असल्यामुळं, बारमाही पीक असल्यामुळं हे जे रोप आहे हे रोप आपण ज्यावेळी जमिनीत लावतोय तेव्हा ट्रॅक्टरनं सरी सोडायची आहे.
कुठलं होतं रोप त्याच्यातले?
सरीमध्ये खड्डा घेऊन रोप लावायचा आहे. रोप लावते वेळी खड्ड्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंड, थिमेट हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड 12-61 आणि 22 टीनची आळवणी द्यायची आहे. आता सर्व रोपं ज्यावेळी शेतकरी बंधूंना दिली जातात, फळबाग असेल तर ती रोपं एक 8 दिवस ठेवून लागवड करायची आहे. पाऊस नसेल तर पाणी मारायचं आहे. रोपं ठेवताना झाडाखाली किंवा ओपनला उतरायची आहेत, घरामध्ये किंवा पत्र्याखाली ठेवायची नाहीत. आपल्या वातावरण सुटेबल झाल्यानंतर रोप लागवड करायची. नर्सरी जी आहे ती महाराष्ट्रातील सर्वात जुनी नर्सरी आणि कोकणातील सर्वात मोठी नर्सरी आहे. जवळजवळ आपल्या नर्सरी ही 44 वर्षापूर्वीची नर्सरी आहे. खात्रीची रोपं, त्याचबरोबर शासनमान्य नर्सरी, अनुदानला बिल, 5 वर्षापर्यंत तयार फळझाडे देणारी नर्सरी, लागवडीपासून योग्य सल्ला व मार्गदर्शन देणारी नर्सरी. त्याच ह्याच्यामध्ये ही जी तैवान पिंक पेरू म्हणलं तर महाराष्ट्रात बरेच नर्सरीवाले सदाबहार पेरू म्हणून विकत आहेत. माझ्याकडंच रोपं नेतात आणि महाराष्ट्रात सर्व ठिकाणी सदाबहार पेरू म्हणून विकतात. तर शेतकरी बंधूंसाठी हा व्हिडिओ बनवतो आजचा मी. सदाबहार ही जात दुसरी तिसरी कुठली नसून तैवान पिंक जात आहे, जिला वर्षभर बहार येतो, त्यामुळे आपण त्याला सदाबहार पेरू म्हणतो. पण ती सदाबहार म्हणजेच तैवान पिंक पेरू आहे, जो पेरू मी 45 रुपयानं महाराष्ट्रात सर्व ठिकाणी पोच देतो आहे. स्वतः बनवलेले रोपं आहेत. तर इतर नर्सरीवाले 90 रुपयांनी रोपं देतात. शेतकरी बंधू, आजच्या व्हिडिओमध्ये सांगू इच्छितो की तैवान पिंक हाच पेरू सदाबहार पेरू म्हणून जी जात आहे आणि ही जी रोपं आहेत ही रोपं लावल्यापासून लागवड अंतर तुम्ही करताना 8 बाय 5च करा आणि एकरामध्ये 1000च रोपं लावा. 40-45 किलो माल एका झाडापासून मिळतो आहे. 25 रुपये किलो बांधावरती विकला तरी एका झाडापासून आपल्याला सरासरी 1000 रुपयाचं उत्पादन मिळतं आहे.
म्हणजे वार्षिक उत्पादन 8 ते 10 लाखाचं मिळालंच पाहिजे. पेरू लावताना फक्त शेतकरी बंधूंनी बागेमध्ये झेंडू लावणे गरजेचं आहे, कारण पहिली जी खतं दिलेली असतात ती विरघळलेली नसतात. त्यामुळं बऱ्याच रोपं फळधारणेला आली की रोपं खराब यायला चालू होतात. तर तशा प्रकारे शेतकरी
पडणार म्हणून आम्ही इकडे जागा सोडली आहे, तिकडे जागा ठेवली. काय करायचं बघा.
लागवड करताना आपण अशा प्रकारची करा आणि लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, अनुदानला बिल. 1982ची नर्सरी, 35एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, रोप लागवडीपासून योग्य सल्ला व मार्गदर्शन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरला संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.